लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी पराभवानंतरही आपल्याला ज्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीला मदत केली, खांद्याला खांदा लावून काम केले, अशा कार्यकर्त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी शहापुरातील शेट्टे हॉल येथे आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. त्याचबरोबर शहापुरात ज्याप्रमाणे जिजाऊ विकास पार्टीला मतदान झाले आहे ते पाहता त्यांनी आगामी विधानसभेत ज्या लोकांनी माझ्या बाबतीत आदिवासी समाजाला चुकीचा मेसेज फॉरवर्ड केला त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, तसेच अनेक प्रस्थापितांना घरी बसवणारच असा इशारा देऊन आगामी काळात ज्या पण निवडणुका होतील त्या सर्व निवडणुका ताकदीने लढणार असल्याचे त्यांनी आपल्या भाषणात जाहीर केले. यावेळी उपस्थित जिजाऊच्या शेकडो कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करत निलेश सांबरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
मी परत एकदा सांगतो का दोन सरपंचांनी भाषण केले, तुम्ही जाऊन बघा त्यांच्या घरी एक रुपया तरी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी कधी राजकारणातून कमावले का? मी जिल्हा परिषदेला उपाध्यक्ष होतो, आज मी गाडीने वापरली, भत्ताही वापरला. मी खासदार जरी झाला असतो तरी मला मिळणारं सर्व मानधन मी आरोग्य आणि शिक्षणासाठी वापरण्याचं स्वतःच्या मनाशी ठरवलं होतं. अशा प्रकारची सेवा तुम्हाला आम्हाला सर्वांना समाजाची प्रामाणिकतेने करायची. या शहापूरच्या सर्व पत्रकार मंडळी, सर्व पोलीस दल, सर्व सरकार शासकीय यंत्रणा सर्वांचा मी आभार आहे की त्यांनी चांगल्या प्रकारे जिजाऊला किंवा दिलीप सांबरेला या मतदानामध्ये मदत केली, त्या सर्वांचा मी आभार आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना विनंती करतो का प्रत्येकाने मनाशी ठरवा का मला अजरामर व्हायचे. छत्रपती शिवाजी महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येताना ठरवून नव्हते आले, त्या इतिहासामध्ये चारशे साडेतीनशे साडेतीनशे वर्षानंतरही त्यांच्या जन्म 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 वाढदिवस साजरे केले, जन्म जन्मतिथी साजरी केली जाईल किंवा पुण्यतिथी साजरी केली जाईल. परंतु आज त्यांनी केलेल्या कामामुळे आपण सर्वजण तिथे आजही नतमस्तक होतो. अशा प्रकारचं काम आपणही सर्वांनी करावं का आपल्यालाही आपण गेल्यानंतर पुढचे शंभर दोनशे वर्ष जिजाऊच्या प्रत्येक कार्यकर्त्याला छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब इतकं मोठं नाही होत आलं तरी सुद्धा एक दोन चार पिढ्या तरी आपल्या सर्वांची आठवण राहील अशा प्रकारचं काम करावं एवढे आपल्याला विनंती करतो. आणि मी बोललेले शहापूरकरांचे जे विषय, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, बेरोजगारी, शेतकरी विकास या सर्व विषयांसाठी आपल्याला सर्वांना कटिबद्ध व्हायचे, पुढच्या लढाई लढण्यासाठी सज्ज व्हायचे. आणि तुम्हाला मी बोललेलो, मी आयुष्यात ज्या गोष्टी मी या देशाची घटना मानणारा कार्यकर्ता आहे, मी ज्या ज्याप्रमाणे राष्ट्रपती महोदय एखादा विषय बोलल्या तर तो कायदा असतो, त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतोय की ज्यांनी दोन दोन पिढ्या तीन तीन पिढ्या राजकारणात घालवलेल्या आहेत त्या सर्वांना मी घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि चांगले उमेदवार, चांगले संधी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा आपल्याला शब्द देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय भारत. त्यानंतर हरीश पक्षे मार्गदर्शन करून आपल्याला प्रोटोकॉल वगैरे काय नाही, चुकून चालून गेलो होतं हरीश पक्षेचं भाषण, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि हरीश पक्षेला पाच मिनिटं बोलायला.
गेली आता चार महिने निवडणुकीसाठी वेळोवेळी जेव्हा जेव्हा बोलवलं त्यावेळेस आपण सर्वजण कोणत्याही बिना खर्चात उपस्थित राहतात आणि मनापासून आपल्याला तळमळीने उभं साबळे साहेबांचं आताच आपल्याला सांगणं आहे की लवकरच सर्वांना रोजगार मिळावा, आपण आता लवकरच एक आयोजित करत आहे आणि सर्वजण आज आपणसाठी तितक्या तळमळीने काम करायला तयार आहोत हे पाहून मनात समाधान वाटतंय. ही वेळ खचण्याची नाही, ही वेळ थांबण्याची नाहीये, ही वेळ शांत बसण्याची नाहीये आणि ही वेळ नव्याने सुरुवात करण्याची आहे, ही वेळ नव्याने नवे डाव मांडण्याची आहे. ही वेळ आपण दाखवलेल्या.
या वेळेला जल्लोष काय असतो तुम्हाला करता आला नाही. पुढची विधान परिषद, नंतर विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती. आपला डांबरीचा रस्ता कुठं दिसणार नाही, नुसता गुलाल, फक्त जिजाऊचा. तुम्हाला सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांना आपणकडनं कुटुंब.